मोरया, मी तुमचा लाडका सागर. तर आज आपण करणार आहे panipuri challenge. तर पाणीपुरी चॅलेंजमध्ये कोण आहे, तर पहिली तर आपण तुम्हाला माहिती आहे मागच्या व्हिडिओची विनर म्हणजे समृद्धी. ते वडापाव व्हिडिओ तुम्ही बघितले नसेल तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो, जाऊन बघा ती पण. आणि दुसरा म्हणजे आपल्याकडे गेस्ट असणार आहे स्पर्श. आणि अजून एक मोठी गोष्ट, सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे ह्या चॅलेंजला आपण ठेवलं आहे विनरलाच भेटणार आहे 501 रुपये बक्षीस, तर ते पण आपण देणार आहे. आणि दुसरी गोष्ट आजचं तर बघूया आता पाणीपुरी तर बघा मस्त प्लेट आपण सजवलेली आहे प्लेट. आणि चला चॅलेंजला सुरुवात करूया. एका मिनिटात कोण जास्त पाणीपुरी खाईल ते आपण बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. आणि तुम्ही हा आता व्हिडिओ लेट येते त्यामुळे मी परत तुमची माफी मागतो. तर आपण कारण की तुम्हाला मी सांगितलेलं की आपल्या मोबाईलचा इश्यू आहे, खूप इश्यू आहे अजून मोबाईलचा, अजून मी डिसाईड नाही झालं आहे. कारण की आयफोन घ्यायचा माझा विचार आहे, बट कसं आहे मी आयफोन युजर नाही, मला अँड्रॉइड युजर आहे, त्यामुळे थोडा टाईम लागतो आहे. त्यामुळे मी आता कसं आहे मला मेन व्लॉगिंगसाठी कुठले मोबाईल तुम्ही पण सजेस्ट करा, कुठले मोबाईल चांगले आहेत ते मला कमेंटमध्ये सांगा. आणि चला आजची व्हिडिओ बिना बोलता मी जास्त तुमचा वेळ वाया घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुम्ही बघितलेलंच होतं की मागच्या व्हिडिओच्या विनर म्हणजे समृद्धी, ती पण आज आपल्या व्हिडिओमध्ये आहे. तर बघू आज ती स्पर्शला हरवते का बघूया आपण व्हिडिओमध्ये. तर चला व्हिडिओची सुरुवात करूया. आणि मी टायमर लावतो, 1 मिनिटाचा टाईम आहे. तर आता बघूया टायमिंगमध्ये कसं काय वगैरे कोण जिंकणार आहे. आणि दुसरी गोष्ट 501 रुपये बक्षीस आहे. 500 बघू आज दोघांमधून कोणाला भेटते ते बघूया बक्षीस. कोण घेणार? तू घेणार?
मग नक्कीच.
नक्कीच. किती उशीर संपूर्ण 1 मिनिटा टाइम आहे.
बघू.
बघू कॉन्फिडन्स तुझा.
सगळे एवढे तर नाही पण बोलायला.
सगळे बघू आता, बघू आता दोघांमधून कोण फास्ट खातो आणि 1 मिनिटामध्ये कोण संपवतं ते बघूया. आणि चला सुरुवात करूया. आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता बघा मी टायमर लावले, आता आपण टायमर स्टार्ट करूया. तुम्ही पण रेडी आहेत ना?
हो हो.
मी 3 2 1 बोला, स्टार्ट करायचं आहे खायला. चला काय, 3 2 1 स्टार्ट. पटकन पटकन 1 मिनिटाचाच आहे आपल्याकडे टाईम. हात बीत वापरा चालेल, चमचा नसला तरी चालेल, फटाफट खायचं आहे. पटकन पटकन. समूचे 2 झाले. स्पीड कुठे गेले स्पर्श? स्पीड पाहिजे.
थांबा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9. माझे 9 पुऱ्या राहिल्या आहेत. आता मला तर वाटत नाही की हा जिंकलाय. So <laughs> I am the winner.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11. माझे 11 राहिले आहेत, मी हरलो.
<laughs> हारला. तर बघितला, ओव्हर कॉन्फिडन्स होता. तर व्हिडिओ तुम्ही बघितला असेल. तर आजचा विनर तुम्हाला माहितीच असेल, मागची वडापाव गर्ल म्हणजे समृद्धी, तीच आजची व्हिडिओची परत एकदा विनर झालेली आहे. तर आपण तिला बक्षीस देऊया 501 रुपये. तर चला देऊया. तर तुम्ही बघितलात आजचा विनर पण परत एकदा समृद्धीच आहे. तर तिला हे 501 रुपयाचं गिफ्ट देतोय मी. तर हे घे 501. तर पुढच्या व्हिडिओचा विनर पाहिजे मला.
आधी चेक करू दे.
आधी चेक. अरे बापरे, विश्वासच नाही माझ्यावरती.
आहेत आहेत आहेत.
दिले दिले 500. तर असंच व्हिडिओला खूप सारं प्रेम द्या आणि तुम्हाला अजून असंच व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये सांगा अजून नेक्स्ट चॅलेंज कुठलं करायचं आहे. तर तुम्ही पार्लेजीचा बोलवतं लास्ट व्हिडिओला, तर आपण पार्लेजीला आपण ग्रुप बघूया, म्हणजे सगळे कितीदा ग्रुपमध्ये असेल ना तेव्हाच पार्लेजीचा चॅलेंज करायला मजा आहे. तर मला अजून सांगा तुम्ही व्हिडिओला कुठले कमेंट करा, अजून कुठले चॅलेंज पाहिजे असेल. आणि असंच आपल्या व्हिडिओला प्रेम देत राहा. आणि कसं वाटलं ते आजची व्हिडिओचे कमेंटमध्ये सांगा मला, कुठला भाग आवडला तुम्हाला आणि कसं वाटलं व्हिडिओ ते. चालेल, चला.